नमस्ते. हे बघा, आज बनवणार आहे मी साखर आंबा. तर हे बघा, मी हे आंबे असे स्वच्छ ताजे ताजे आंबे बघा, ताजे ताजे आंबे स्वच्छ धुवून घेतलेत. हे बघा, तरी पण अजून एकदा पाण्यानं धुवून घ्यायचे स्वच्छ आणि याचे असे देठं काढून घ्यायचे. हे बघा, काय लहान आहेत काय मोठे आहेत आंबे, याचे सगळ्यांचे असे ना देठं काढून घ्यायचे. हे बघा, देठं काढल्याच्या नंतर काय होतं, ह्याचा चिका आहे तो निघून जातो धुवून स्वच्छ. हे बघा, आपण ह्याच्याप्रमाणे सगळे आंबे असे हम्म बघा हे असे आपण धुवून घेऊया असे आंबे सगळे. हां, तर हे बघा, हे आपण असे सगळे आंबे धुवून घेतले असे पूर्ण स्वच्छ, हे ह्याचे देठं काढून. तर आता आपण काय करूया, ह्याच्या साली काढून घेऊया. साल खूप घट्ट आहे, तर ह्याच्या एक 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 करून ह्याच्या सगळ्या साली काढून घेऊयात आपण. हे बघा, असे काढायची. हे ताजे आंबे असले ना, अशी साल घट्ट असते पूर्ण आणि ह्याला पण खूप कष्ट लागतं. हे बघा, मी हे का बनवून दाखवत आहे, बरेचसे तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील, पण ग्रामीण भागात आम्ही कसं करतो आणि शहरी भा शहरी भागातले व्हिडिओ कसे असतात, मग हे आमच्या पद्धतीनं आम्ही सोलापूरचं साखर आंबा करतो, सोलापूर जिल्ह्यातला. हे कसं असतं, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा आंबा करतात, कोण गूळ टाकतं कोण साखर टाकतं. आता मी पुढं बघा काय काय टाकणार आहे ते तुम्ही न स्किप करता व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. आंबा खूप मोठा आहे बघा, खूप वेळ लागतो हे अशा साली काढून घ्यायच्या त्याच्या, जड जातो ना हाताला हे साल काढताना. तर आपण ह्या अशा प्रकारे सगळ्यांच्या साली काढून घेऊयात. तर हे बघा, सगळे आंबे सोलल्याच्या नंतर असे सगळे सोलून घेतले आणि हे बघा, हे असं आपल्या मोठ्या किसणीनं, म्हणजे जेणेकरून लांब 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 असं याचे पडावे असं. हे बघा, हे असे किस आहे ना, तर थोडासा लांब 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 पडला जातो. हे बघा, म्हणून मी ह्या मोठ्या किसणीनं किसायला लागले. तर पहिला आपण आंबा सोलून घेतला आणि हे बघा, हे किसून सगळं एकत्र केलंय मी.
मोठ्या किसणीनं किसल्याच्या नंतर काय होतं, भरभर भरभर किसलं पण जातं आणि मोठं मोठं खाताना पण जरा ते छान वाटतं, मोठं मोठं लांब लांब किस असेल तो. तर हे बघा अशा प्रकारे आपण सगळे किसून घेतलेत आंबे. हे बघा, या व्हिडिओला खूप मेहनत आहे, सगळेजण न स्किप करता पहा, ही माझी कळकळीची विनंती आहे. हे बघा ह्या मोठे मोठे आंबे आहेत ना, ह्या आंब्याला खूप गाभा आहे. हे बघा कोय खूप छोटी निघते आणि आंबा खूप मोठा आहे. आणि कसं असतं, खूप आंबा जो आंबा खूप आंबट आहे ना त्याला साखर भरपूर लागते. मग आपण काय करायचं, थोडंसं जे आंबे आंबट नाहीत ना तेच आंबे ह्याला वापरायचे, नाहीतर साखर खूप लागते. आणि साखरेचं प्रमाण आहे ना, आपण जसं आपल्याला लागतंय तसं घ्यायचं. जर आंबट वाटलं तर परत साखर टाकायची. घाबरून जायचं नाही, काय बिघडत आहे म्हणायचं नाही, काय नाही. साधी आणि सोपी रेसिपी आहे, फक्त तुम्ही स्किप न करता पहा म्हणजे तुम्हाला कळेल. तर मी ही अशा प्रकारे बघा सगळं किसून घेते आंबा सगळीकडून सगळ्या बाजूनी. हे बघा मोठ्या किसणीनं किसल्यामुळं भरभर भरभर आंबा पण किसून होतो. मी खूप दिवस झाले टाकेन टाकेन रेसिपी म्हणते, आंब्याचा शोध आज लागलाय. तर हे बघा तो छो मोठा आंबा असतो ते अशी कोय असते छोटीशी, तर इकडं आपण टाकूया आणि हे सगळं किसणीचं सगळं किसून घेऊया. तर हे बघा हा माझा किस भरपूर झालाय. तुम्ही म्हणसाल कोळेकर बाई करते, Suvarna kolekar करते, पण भरपूर करते का करते, तर नातेवाईक भरपूर आहेत, त्यांना थोडं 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 असं द्यावं लागतं. तर आपण काय करूया आता, हा सगळा किस आहे ना तो कढईमध्ये टाकून घेऊया. आणि कढईमध्ये टाकल्याच्या नंतर हे गॅसवर साखर घालून आपण त्याला शिजवून घेऊया चांगल्या पद्धतीनं, जसं जसं आटल तसं तसं. तर बघा पुढचे, माझं न स्किप करता बघा पुढचा व्हिडिओ. तर हे बघा आपण सगळा आहे ना हा किस किसलेला आपण कढईमध्ये असा टाकून घेतलेला आहे आणि कढई गॅसवर ठेवलेली आहे. हे बघा. आणि आता काय करायचं, ह्यामध्ये एक कटोरी वाटी, म्हणजे एक कटोरी वाटी केवढी आहे माहिती आहे का, माझी वाटी खूप मोठी आहे, म्हणजे जो जेवढा किस आहे ना त्याच्या निम्म्या मी साखर घेतली. हे बघा त्याच्या निम्मी साखर घेतली. जर तुम्हाला अजून गोड पाहिजे असेल तर तुम्ही अजून टाकू शकता. जर असं लगेच कळतं, जरा आंबट लागायला लागलं आणि खाऊ वाटेना, असं खट्टा जास्त लागायला लागलं तर थोडी साखर घालायची आणि ती आटेपर्यंत त्याला हलवत राहायचं. हे बघा, अशा पद्धतीनं आपण त्याला हलवून घेऊया. बघा, कढईमध्ये हे साखर ह्या किसमध्ये, आंब्याचा किस आहे त्यामध्ये असं हलवून घेऊया, एकजीव करून घेऊया. आणि गरम ह्यानं ना साखर पण वितळते आणि त्यामध्ये सगळे साखरेचे पाणी ओढून घेतो किस. हे बघा, असे हलवत राहायचं. बघा, तुम्ही बघू शकता. बघा,
बिस्किट आहे का ह्यांना?
आणायला लागेल ग. हम्म. तर हे बघा, आता हे हळूहळू हळूहळू आपल्या साखरेचं पाणी होतंय. बघा, साखर अशी ओली झालेली आहे. गरम पण ह्यानं होते आणि ह्याच्या पण ओलीनं होते ना, ह्याचा रस असतो ना आंब्याचा. तर हे बघा, असे आपण हे करून घेऊया. हे बघा, खाली पाणी सुटायला लागले साखरेचं, दिसलं का? तर हे पूर्ण पाणी असं गदगद गदगद शिजवून घ्यायचं. हे बघा, असं पाणी सुटतं साखरेचं. कारण आंब्याच्या रसातलं पाणी मी का काढून टाकलेलं आहे, जास्तच आंबट होतं ना मग ते. हे बघा, आता पूर्ण ह्याचं पाणी होईपर्यंत हलवत राहायचं. बघा, तर हे बघा, आता हलवत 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 असं पाणी सुटतं.
तुझ्या हाताचं पण खाल्लं कॅमेऱ्यावरनं बोट काढ.
हम्म.
काय प्यावा इकडून घे.
हे बघा, आता ह्याच्यामध्ये साखरेचं भरपूर पाणी झालेलं आहे. हे बघा, दिसतंय का तुम्हाला? हे बघा, दिसायला का?
आहे का? हे बघा पाणी झालं. हे आता काय करायचं आपण, असं थोडं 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 हलवत हलवत राहायचं आणि पूर्ण पाणी आटल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये विलायची आणि थोडंसं तूप टाकून घ्यायचं आपण, जेणेकरून आपला हा साखर आंबा भरपूर दिवस टिकतो. हे बघा याच्यामध्ये भरपूर पाणी झालेलं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये अजून साखर ॲड करू शकता आपल्या आपल्या चवीनुसार. जर तुम्हाला आंबट आवडत असेल तर थोडंसं आंबट ठेवा आणि अजिबात आंबट नकोच आहे, थोडंसुद्धा आंबट नको लागायला तर अजून थोडी साखर घालू शकता. तर हे बघा, मला वाटतं मला थोडी साखर कमी पडली, मी अजून थोडी साखर घालणार आहे, ते पण चव बघून घालणार आहे. हे बघा सध्या अशी चालू आहे. बघा दिसतंय का तुम्हाला? आज करायचा साखरच आंबा करायचा ठरवलंय, तर साखर आंबा करूनच घ्यायचा. हे बघा शिजून खूप थोडा थोडा होतो. असं आपण एकसारखा हलवायचा. जर आपण खाली नाही हलवलं तर खाली चिटकायला बघतो, कारण खाली मध्ये पण उलटणं घालून असं हलवायचं. हे बघा, नाहीतर खाली पण चिटकला जातो तो. चला तर मग अशा पद्धतीनं आपण हलवत राहूया आणि पाणी आटल्याच्या नंतर पाहूया आपला कसा होतो साखर आंबा. तर हे बघा आता खूप वेळ हलवल्याच्या नंतर हे बघा आता असं कडकडने हे बघा कसं तेल सुटायलेलं असतंय. मी तूप टाकलं ह्याच्यामध्ये थोडंसं. हे बघा असं झालाय. आणि आता आहे ना खाली चिटकायला बघतो, कारण माझ्या गॅसला पावर भरपूर आहे, तर चिटकू द्यायचा नाही. चिटकला तरी स्वाद थोडासा वेगळा लागतो, पण काय नाही, खूप छान लागतो. हे बघा तर आपला हा साखर आंबा तयार होत आलेला आहे. बघा कसा शाईन मारतो, शाईन मारतो जसा जसा होत आला ना, हे बघा कसा चमक मारतो बघा. कारण पूर्ण ह्यामध्ये साखरचं पाणी साखर ऑब्झर्व केलं याला ह्याने आंब्याच्या किसानं. हे बघा, हे बघा खूप छान आलेलं आहे टेक्चर बघा ह्याचं, मस्त. हे बघा. आणि आता हे झाल्याच्या नंतर मी थोडंसं तूप घातलं बरं का ह्याच्यामध्ये, एक एक पळी तूप टाकलंय. एक म्हणजे एक पळी मोठी पण नव्हती, अशी छोटीशी पळी होती. आणि हे बघा आता काय करायचं, आता थोडंसं आपण ह्याच्यामध्ये विलायची टाकून घेऊया, जेणेकरून ह्याचा स्वाद बघा असं गाळून घेऊया.
कारण असं कचकच लागणार नाही दाताखाली. आपण हे बारीक करून घेतलेलं आहे आणि जास्त विलायची टाकली तर खूप छान लागतं. हा बघा असे मी हे जास्त दिसते पण हे साखर घालून बारीक केलेली विलायची आहे. हे बघा तुम्ही बघू शकता. आणि काय करूया आता आपण, आता हे एक जीव करून घेऊ द्या. बघा कसा खमंग वास सुटलेला आहे, मस्त एकदम मस्त मस्त मस्त. आणि कुणाकुणाच्या तोंडाला पाणी सुटले, कुणाकुणाला हे खट्टा मिठा आवडतं ते कमेंटमध्ये सांगा. आणि मी अशा पद्धतीनं करते, तुम्ही कशा पद्धतीने करता ते सांगा. आणि माझी रेसिपी आवडली का ते पण सांगा. ह्यामध्ये काय चुकलं ते सांगा. कसं आहे, मी अजिबात रागाला जात नसते. माझं कोणी कोणी कसं कसं म्हणजे मला जे जे जमलं नाही ते त्यांनी सांगा, म्हणजे पुढच्या रेसिपीमध्ये मी ती माझी चूक सुधारू शकते. तर ह्यामध्ये काय कमी जास्त आहे सांगा. हे बघा असं झालेलं आहे. हे बघा जवळून बघू शकता तुम्ही, एवढा मस्त साखर आंबा झाला. ह्यामध्ये गूळ पण टाकतात कुणी कुणी, पण गुळाचे पदार्थ मला जास्त आवडत नाही. गुळ गुळ शरीरासाठी खूप चांगला असतो, पण मी दुसऱ्या कशात शेंगाची पोळी कर, तिळाच्या पोळ्या कर, ह्यामध्ये गूळ वापरते आणि ह्याच्यामध्ये मी साखरच टाकते. तर हे बघा, जास्त व्हिडिओ लांबवायला नको. माझा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका आणि कमेंट टाका. Thank you.